Hello friends, Competitive Exam Hubमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मुद्दा आहे संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र. तर पार्ट 1मध्ये UNION and its Territory आपण नेहमी वाचत असतो. त्याच्यात किती आर्टिकल असतात? 1, 2, 3 आणि 4, 4 आर्टिकल. यावरचे सारखे PYQ येत असतात. तो कोणतीही एक्झाम असली तरी आपला हा मार्क जाता कामा नाही. तर आर्टिकल 1 सांगतो name and territory of the union. Name and territory of the union म्हणजेच काय की नाव जे आहे भारताचं, इंडिया that is Bharat, हे आपण नेहमी वाचतो की नाही? तर इंडिया that is Bharat हे कुठं मेन्शन केलेलं आहे? आर्टिकल 1मध्ये केलेलं आहे. आणि यामध्ये जे स्टेट्स आणि युनियन टेरिटरीज आपल्या भारत देशामध्ये आहेत तर ते सगळी लिस्ट कुठं असणार आहे? ती असणार आहे शेड्यूल 1मध्ये. तर इथं ते मेन्शन केलेलं आहे की आर्टिकल 1नुसार name and territory of the union आणि त्याच्यामधले जे स्टेट्स आहे ते सगळे शेड्यूल 1मध्ये मेन्शन केलेले आहे. ओके, त्यानंतर आपल्याला माहिती आहे की भारतीय राज्यांचा संघ म्हणजे टेरिटरी ऑफ the India आणि युनियन ऑफ इंडिया ह्या दोन कन्सेप्ट आपल्याला माहिती आहे का? तर तुम्हाला सांगू इच्छितो, टेरिटरी ऑफ इंडिया आपण जर हे धरलं, कन्सिडर केलं, ही जर आपण टेरिटरी ऑफ the India म्हटलं, त्याच्यामध्ये युनियन ऑफ इंडिया हा एक सेक्शन आहे. ओके, आणि सोबतच युनियन टेरिटरी आपण जे UT म्हणतो ना, तो एक सेक्शन, आणि ॲक्वायर्ड टेरिटरी आपण इथं AT लिहू. ओके, सो टेरिटरी ऑफ इंडियामध्ये काय काय येतं? तर युनियन ऑफ इंडिया म्हणजे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक यासारखे राज्य. युनियन टेरिटरी म्हणजे काय? जम्मू काश्मीर, लडाख, दीव दमन आणि दादरा नगर हवेली यासारखे युनियन टेरिटरी. आणि ॲक्वायर्ड टेरिटरी म्हणजे आपण जेव्हा फ्युचरमध्ये एखादी एरिया समजा ॲक्वायर केला तर तो सुद्धा टेरिटरी ऑफ इंडिया म्हणून कन्सिडर केला जाईल. तर ते सगळे दिलेले आहे आर्टिकल 1मध्ये. गुड. तर त्यानंतर आता आर्टिकल 2 काय सांगतो? Admission or establishment of new state. Admission ह्या शब्दावरूनच काय कळतं आपल्याला की नवीन एखादी टेरिटरी आपल्या देशात आपण सामावून घेत आहोत. जसं सिक्कीम हे राज्य आपण 35वी घटनादुरुस्ती, 36वी घटनादुरुस्ती यांनी आपल्या राज्यात, आपल्या भारत देशात सामावून घेतलेलं आहे. त्यानुसार हे कोणत्या आर्टिकलचा वापर केला असेल? आर्टिकल 2चा. तर सिक्कीमचा यस आणि आर्टिकल 2 म्हणजे आर्टिकल सेकंडचा यस, यावरून आपण एक न्यूमोनिक्स म्हणून लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे. आर्टिकल 3 काय सांगतो आपल्याला? Formation of new state and alteration of boundary. म्हणजेच काय की आपल्याकडे एक अस्तित्वात असलेलं राज्य आणि त्यालाच आपण विभागून नवीन राज्य तयार केलेलं आहे. समजा आंध्र प्रदेशमधून जसं तेलंगणा निर्माण झालं, ते कधी झालेलं आहे? 2014 साली. तर ते तेलंगणा राज्य टी आणि आर्टिकल थर्ड म्हणजे टी यानुसार आपण कन्सिडर करू शकतो आणि लक्षात ठेवू शकतो. तो आणि आर्टिकल 4 जे आहे ते काय सांगतं? Laws made under the article 2 and 3 to provide for the amendment of the first and fourth schedule. तर यासाठी आर्टिकलचे 368 नंतर अंतर्गत आपण जे अमेंडमेंट करतो, जे घटना दुरुस्ती करतो, तर ती ह्या नवीन राज्य आपल्या देशात घेणे किंवा आपल्याच देशाच्या बाउंड्री बदलणे यासाठी गरजेच्या नाही. मग ती अमेंडमेंट आपल्याला करावी लागत नाही. आपण फक्त सेकंड शेड्यूल, सॉरी, फर्स्ट शेड्यूल आणि फोर्थ शेड्यूलमध्ये नाव टाकण्यासाठी किंवा याच्यासाठी वापर करू शकतो. आपल्याला कॉन्स्टिट्यूशनमध्ये बदल करण्याची गरज नाही, फक्त शेड्यूलमध्ये बदल होऊ शकतो. शेड्यूलमध्ये ते आर्टिकल नवीन जे राज्य आहे त्याचं नाव ॲडिशन होऊ शकते. तर पण एक इथं PYQ लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की आपल्याला जर नवीन टेरिटरी ॲक्वायर्ड करायची तर अमेंडमेंट गरज नाही, पण आपल्या भारत देशाची एखादा भूभाग जर दुसऱ्या देशाला द्यायचा असेल तर त्यासाठी कंपल्सरी ही अमेंडमेंट लागणारच. ओके, तर अशी कोणती केस होती की ज्यांनी आपल्याला सांगितलं की बेरुबारी खटला होता, त्या खटल्याअंतर्गत सांगितलं की आपल्या देशाचे जर टेरिटरी जर दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या देशाला द्यायची असेल तर त्यासाठी अमेंडमेंट लागणार. तर एक उदाहरण सांगू शकता का तुम्ही? एक उदाहरण म्हणजे काय? अमेंडमेंट कितव्या नंबरची? 100वी अमेंडमेंट. त्यामध्ये आपण काही एन्क्लेव्स हे बांगलादेशला दिले आणि काही एन्क्लेव्स त्यांच्याकडून घेतले. तर आपण जी टेरिटरी त्यांना दिली तर ती टेरिटरी देताना आपल्याला अमेंडमेंटची गरज पडली आणि त्या अमेंडमेंटचा वापर करून आपण भारत आणि बांगलादेशमधले सीमावाद सोडवलेला आहे. तर आर्टिकल 4चा उपयोग तुम्हाला कळाला आता? गुड. तर आता बघूयात की असे राज्य निर्माण होण्यासाठी काहीतरी इतिहास तर असणारच. तो इतिहास नेमका काय सांगतो आपल्याला की हे राज्य निर्मितीसाठी काही समित्या स्थापन झालेल्या होत्या. तर त्यासाठी अनेक देशांचे किंवा अनेक मतप्रवाह होते. काहींचं म्हणणं होतं की प्रशासकीय दृष्ट्या जे सोयीस्कर आहे त्यानुसार राज्यांची निर्मिती करा. काहींचं म्हणणं होतं की नाही, भाषेला महत्त्व द्या, जेणेकरून ज्या भाषा क्षेत्रामध्ये आता समजा आपली मराठी भाषा आहे तर मराठी भाषा जिथे जिथे बोलली जाते त्यांना प्रशासकीय किंवा इतर गोष्टींसाठी दैनंदिन जीवनासाठी सोयीस्कर पडावं, त्यासाठी आपले राज्य हे मराठी भाषिक असलं पाहिजे. त्यानुसार तेलुगू लोकांनी मागण्या केल्या, त्यानंतर तामिळ लोकांनी मागण्या केल्या, त्यासाठी काही समित्या स्थापन झाल्या. तर पहिली समिती आपण लक्षात ठेवूयात, धर समिती. तर ही कोणी स्थापन केली याच्यावर प्रश्न आहे, तो आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. घटना समिती, घटना समिती म्हणजे कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने सांगितलं की धर समिती स्थापन करा. ती स्थापन केलेली जून 1948. टाइम स्केलकडे लक्ष द्या, टाईमलाईन लक्ष द्या की जून 1948 म्हटलेले आहे. त्यानंतर 4 महिने 6 महिन्यामध्ये त्यांनी रिपोर्ट दिला डिसेंबर 1948ला आणि त्यांनी सांगितलं की भाषा या तत्वावर राज्यांची विभागणी होणे शक्य नाही, प्रशासकीयदृष्ट्या सोयीस्कर हेच योग्य कारण आहे. तर धर समितीच्या या रिपोर्टवर खूप साऱ्या टीका झाल्या आणि त्यासाठी लगेच त्याच ज्यावेळेस रिपोर्ट आला त्याच महिन्यामध्ये JVP समिती स्थापन झाली. तर JVP समिती कोणी स्थापन केलेली आहे? ती केलेली आहे काँग्रेस पक्षाने स्थापन केलेली आहे. तर ती झालेली डिसेंबर 1948ला, रिपोर्ट दिला 1949ला. तर त्यांनी सांगितले की भाषावार प्रांत मान्य आहे पण ही योग्य वेळ नाही. सो थोडक्यात काय की JVP समितीने सगळ्यांना अधांतरी ठेवलं की भाषावार प्रांतरचना मान्य आहे पण योग्य वेळ नाही असं सांगून सगळ्यांना थांबवलं की यावर भांडणं होऊ नये. पण त्यावेळेसचा वाद आपल्याला माहिती आहे. तर तो वाद परत एक फजल अली आयोग आला. तर शब्दांकडे लक्ष द्या, इथे समिती होती आणि इथं आयोग आहे. तर आयोगला इंग्लिशमध्ये म्हणतात कमिशन. यावर सुद्धा प्रश्न कधी कधी सुटतात. तर फजल अली आयोग हे कोणी स्थापन केलेलं आहे? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजेच भारत सरकारने स्थापन केली. ती तारीख होती डिसेंबर 1953 आणि त्यानंतर त्याचा रिपोर्ट आलेला आहे सप्टेंबर 1955. तर त्यांच्या काही महत्त्वाच्या शिफारसी याच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत आणि तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन बनली होती त्यावेळेस शेड्यूल 1मध्ये असं दिलं होतं की भाग अ, भाग ब, भाग क आणि भाग ड अशा विभागण्या आहेत. चार विभागण्यामध्ये भाग अ मध्ये काय होतं, ब्रिटिश भारतातील प्रांत म्हणजे प्रोव्हिन्शियल स्टेट्स हा शब्द त्यावेळेस होता. तर ते प्रांत म्हणजे कोणते, जसे आपल्याकडचे आता युनियन स्टेट्स उत्तर प्रदेश जे आहे तर त्याला वेगळं नाव होतं, सेंट्रल प्रोव्हिन्स होतं ते म्हणजे मध्य प्रदेश. तर त्यावेळेस मध्य प्रदेशला काय होतं, सेंट्रल प्रोव्हिन्स नाव होतं. बॉम्बेमध्ये गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटकचा काही भाग येत होता, तर तो होता बॉम्बे प्रांत. तर असे प्रांत भाग अ मध्ये कन्सिडर केले होते. त्यानंतर भाग ब संस्थानिक राज्य म्हणजे काय, प्रिन्सली स्टेट्स. ते आपण नेहमी वाचतो की 500 काहीतरी अराउंड 500 प्लस संस्थानिक राज्य जे होते ते माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतामध्ये विसर्जित करण्यासाठी खूप सारे प्रयत्न केलेले होते. तर ते प्रिन्सली स्टेट भाग ब मध्ये कन्सिडर करण्यात आले होते. त्यानंतर भाग क, भाग क मध्ये आता केंद्रीय प्रशासकीय राज्य, ओके. तर त्यानंतर येतं भाग ड. भाग ड मध्ये फक्त एक एरिया होता तो म्हणजे अंदमान निकोबार. असे चार भाग जे होते तर फजल अली आयोगाने सांगितले की हे चार भाग रद्द करून त्याऐवजी 16 राज्ये आणि 3 युनियन टेरिटरीज तयार करा. तर यावर चुकवलेलं आहे आयोगाने की 16 राज्याच्या ऐवजी त्यांनी 15 राज्ये आणि 3 युनियन टेरिटरीच्या ऐवजी 6 युनियन टेरिटरी अशा पद्धतीने चुकवून एक स्टेटमेंट चुकवलेलं होतं. तर असे प्रश्न परत परत येण्याची शक्यता आहे. तर फजल अली आयोगाने त्यांच्यासोबत सदस्य कोण होते, कुंजरू आणि पन्नीकर, हे पण प्रश्न आहे. तर फजल अली आयोग यांनी शिफारस केली की 16 राज्य आणि 3 युनियन टेरिटरी करा. पण त्यानंतर 1956ला राज्य पुनर्रचना अधिनियम आला, त्याला स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट 7th अमेंडमेंटनुसार काय झालं, ॲक्च्युअलमध्ये 14 राज्य आणि 6 युनियन टेरिटरीज स्थापन झाल्या होत्या. तर आता आपण सध्या बघतो की किती राज्य आणि किती युनियन टेरिटरीज आहे. खूप साऱ्या नंतर ॲडिशन झाल्या, त्या आपण लगेच बघूयात. आणि 8 युनियन टेरिटरीज सध्या आहेत. तर 28 राज्य आणि 8 युनियन टेरिटरीज सध्या आहेत. तर 1956 नंतरचे स्थापन झालेले राज्य यांचा क्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. Thank you very much.